नमस्कार मंडळी, तर सकाळ झाली की प्रत्येक मैत्रिणीला टेन्शन असतं ते नाश्ता सोडून दुपारचं जेवण काय बनवू. बऱ्याचदा घरात भाजीलाही काही नसतं, तर अशा वेळेस अगदी झटपट तयार होईल अशी भाजी आपण कोणती बनवू शकतो याची चिंता तर प्रत्येकालाच असते. तर त्यासाठीच आजचा व्हिडिओ मी शेअर केला आहे. आज आपण बनवतोय डाळ कांदा. अगदी साधा, सोपा आणि पटकन तयार होणारा ही भाजी तुम्ही टिफिनलाही नेऊ शकतात किंवा दुपारच्या जेवणालाही बनवू शकतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
इथे मी डाळ कांदा बनवण्यासाठी एक वाटी मसूरची डाळ घेतली आहे. अगदी लहान वाटी भरून घेतली आहे, जास्तही नाही घ्यायची. तर हा डाळ कांदा तीन व्यक्तींसाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अगदी लहान वाटी भरून डाळ घेतली होती, पाच ते दहा मिनिट भिजायला ठेवली. त्यानंतर एका साईडला कढईमध्ये एक ते दीड पळी तेल टाकून घेतलं आहे. तेल अगदी व्यवस्थित गरम झालं की पाव चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं आणि मोहरी अगदी व्यवस्थित असं तडतडू द्यायचं आहे. तर जिरं मोहरी व्यवस्थित तडतडली. त्यानंतर इथे आता दोन मीडियम आकाराचे कांदे अगदी बारीक कापून घेतले, ते टाकून घेतले आणि सात आठ कढीपत्त्याची पानंही टाकली आहेत. कांदा परतायच्या आधी अगदी थोडंसं असं मीठ टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून कांदा पटकन असा परतला जातो. रंग चेंज होईपर्यंत हा कांदा आपल्याला अगदी छान असा परतून घ्यायचा आहे. केव्हाही तेलात कढीपत्त्याची पानं टाकण्यापेक्षा अशा प्रकारे कांद्यासोबतच टाका, जेणेकरून तेल तडतड उडणार नाही. तर तीन ते चार मिनिटात कांदा मस्त परतून झाला आहे. त्यानंतर थोडंसं आलं आणि लसूण मी खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेलं होतं, तेही टाकून घेतलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे, जेणेकरून आलं लसूणचा कच्चापणा व्यवस्थित निघून जाईल. तर आता मसाले टाकून घेऊ. इथे पाव चमचा हळद टाकली आहे, एक ते दीड चमचा लाल तिखट टाकलं आहे आणि एक चमचा काळा मसाला टाकून घेतला आहे. जेही कुठले मसाले तुमच्याकडे असतील ते तुम्ही टाकू शकतात. मसाले टाकून व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथे आता सर्व मसाले अगदी छान असे मिक्स झालेत. थोडं परतूनही घेतलं मी अर्धा मिनिटभर. आणि त्यानंतर आपण पाच ते दहा मिनिट जी डाळ भिजायला ठेवली होती ती तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर अशा प्रकारे पाणी निथळून ही डाळ आपल्याला या फोडणीमध्ये टाकून घ्यायची आहे. पाच ते दहा मिनिटात मसूरची डाळ अगदी छान अशी भिजते. डाळ टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी झटपट अशी ही भाजी आपण टिफिनसाठी बनवू शकतो किंवा वरण भातासोबतही तोंडी लावण्यासाठी आपण ही भाजी बनवू शकतो. तर आता डाळ परतून झाल्यावर एक ग्लास भरून गरम पाणी टाकलं आहे मी. इथे गरम पाण्याचाच वापर केला आहे, जेणेकरून डाळ शिजायला लगेच सुरुवात होईल. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे आणि अर्धवट झाकण ठेवून घ्यायचं आहे.
मीठ मी कांदा परतवायच्या वेळेसच भाजीच्या अंदाजाने टाकून घेतलेलं होतं. दोन ते तीन मिनिटात झाकण काढून परत व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे. तुम्हाला जर ही भाजी खूपच छान अशी कोरडी पाहिजे असेल तर तुम्ही पाणी थोडंसं कमी टाका. डाळ अजूनही शिजलेली नाही आहे. परत मी अर्धवट झाकण ठेवते. दोन ते तीन मिनिट मी झाकण ठेवलं होतं. इथे तुम्ही बघू शकता पाणी भरपूर असं आटलेलं आहे आणि डाळही मस्त शिजलेली आहे. फक्त सत्तर ते ऐंशी टक्केच आपल्याला ही डाळ शिजवायची आहे, खूप मऊसूत नाही शिजवायची. तर इथे मसूरची डाळ मस्त अशी शिजलेली आहे. तुम्हाला चेकही करून दाखवलं आहे. खूप जास्त न शिजवता अगदी थोडीशी कच्ची ठेवायची आहे आपल्याला. त्यानंतर या भाजीमध्ये भरपूर अशी बारीक कापून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. कोथिंबीरमुळे या भाजीला अजून छान चव येते. तर इथे आता मी कोथिंबीर अगदी व्यवस्थित अशी बारीक कापून टाकून घेतली आहे. कोथिंबीर टाकून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आता अगदी झटपट अशी आपली डाळ कांदा तयार झाली आहे. ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकतात किंवा भाकरीसोबत चपातीसोबतही खाऊ शकतात. खूप छान टेस्ट लागते. तर इथे आता मी गॅस बंद केला आहे, नाहीतर मग मसूरची डाळ जास्त शिजेल. तर अगदी गरमागरम अशी भाजी मी वाटीमध्ये सर्व केली आहे. मसूरच्या डाळीमध्ये भरपूर असे प्रोटीन असतात, त्यामुळे आठवड्यातून एकदा का असेना तुम्ही मसूरची डाळ किंवा अख्खे मसूर नक्की खात जा. आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे मसूर. झटपट अशी डाळ कांदा तयार झाली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह.